हॅलो गाईज, कशा आहात? खूप मजेत असाल. तर हा आता महिना अधिक महिना चालू आहे, तर धोंडाचा महिना म्हणतात. तर या महिन्यामध्ये जावयाचा भरपूर सारा मान असतो. तर मला सुद्धा धोंड्याचं जेवण बनवलं आहे माझ्या सासरवाडीत. तर आता आम्ही जाणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण ब्लॉग बघा, होप तुम्हाला आवडेल. आणि काय काय सरप्राईज ठेवलं आहे म्हणत होते, काय काय सरप्राईज आहे, तर बघूया काय सरप्राईज ठेवलं आहे आपल्यासाठी, काय केलं आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला.
कोणाचा बर्थडे पिल्ले? कोणाचा बर्थडे? मामाचा.
मामाचा बर्थडे, मामाचा बर्थडे,
मामाचा बर्थडे ना? मम्मीचा बर्थडे. ते दे की मला खायला.
इकडे इकडे
मला दे ना खायला.
दादाला हे करू दे. तिला कॅच कर पहिली, सोड.
बर्थडे कोणाचा आहे? मला दे की खायला.
मामाचा आहे.
मला दे खायला.
येस मामाचा आहे. येस मामाचा आहे.
हम्म.
तर रांगोळी काढण्याचं चालू होतं आणि तेवढ्यात मी आले तिथे. ॲक्च्युली रितिका यशचा बड्डे पण होता, त्यामुळे ती केक कट करण्यासाठी आली होती. तर ती पण कामाला लागली तिथे. <laughs> तर खूप सुंदर अशी रांगोळी काढली दोघींनी.
अरे लय मोठं सरप्राईज केलंय. दोन तास मेहनत केली मी सगळ्या गोष्टीला. अगं थांब ना जरा.
पाया बिया नको पडू.
अरे काहीतरी रिॲक्शन दे, एवढं भारी केलंय.
तू डाव्या बाजूला बस, दाजींना उजव्या बाजूला बस. तुला वाटत होतं.
तसं नसतं रे, इकडं माझं ठेवलं ना.
बसा बसा.
नाही अगं चुकीचं ठेवलंय.
चला गणपती बाप्पा,
मोरया, टाळ्या वाजवा.
गणपती बाप्पा.
जय देव जय मंगल.
सुंदर असं डेकोरेशन केलं होतं आणि पाट वगैरे ठेवलं होतं. आम्ही जाऊन बसलो आहे आणि आता पुढची जी काय असेल तयारी, म्हणजे जेवढं होतं तेवढं घरच्यांनी केलं. ॲक्च्युली खूप छान वाटलं मला आणि आम्हाला खूप सुंदर असं सरप्राईज दिलं.
आणि समय तुम्हाला दोघांना
अक्का खावं.
व्हिडिओ हा जोरात असं फिरव एकदम.
दादा तर तू आणि दा- कधी भावानी मला वाटतं दिलं दाजीच्या त्यांच्या.
अरे उचल की.
केवढा हायटेड दर्शन कट होत आहे अर्धा. अहो, कसं देत.
देऊ का?
खाली बसा दोघ जण. हा, असं द्या.
आता आपण असं करायचं, welcome आले.
जरा जरा.
फोटो काढ की मग.
राहू दे, राहू दे.
Welcome भेटलंय.
इकडे इकडे जरा फोन धरा. जरा मामीची गाडीची चावी. मामीची मामाची गाडीची चावी.
बाबा.
पोरांना खायला दिला, खाल्लं तर काय नाही, मला खायला अशी पोरं.
बघ रे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक माहेरची आणि सासरची खून. विठ्ठलरावांचं नाव घेते मी, पंदरकरांची सून.
टाळ्या.
तुम्ही घ्या.
भाजी भाजी घेऊ का?
नाही, त्या दिवशी एकदा घेतलं बघ टेरेसवर.
ते विसरून गेलो ते, विसरून गेलो, विसरून- अरे विसरून गेलो ते. आभार मी एक पाठ झाले मला त्याचा.
एक लाखाचे, हा, ते भारी होतं.
हा, घ्या घ्या लवकर घ्या.
अच्छा ठीक आहे, चला. अं, मराठी माझी जात, भगवे माझे रक्त. मराठी माझी जात, भगवे माझे रक्त. दीक्षाचं नाव घेतो मी, छत्रपती शिवा शिवाजी महाराजांचं भक्त.
टाळ्या.
काय खाते? काय?
मला वाटलं मम्मीच्याच गणपतीचे.
तर मम्मीने मला खूप सुंदर अशा समया गिफ्ट केल्यात आणि खूप आवडल्यात मला. Thank you mummy. खूप वजनदार आहे आणि मस्त आहेत, खूप आवडल्यात मला. तर ह्याच्या आधी पण तिने मला भरपूर म्हणजे पाच भांडी वगैरे काय देतात ते दिले होते, तर ह्यावेळेस समया दिल्यात तिने आणि मला भरपूर आवडले. Thank you. तुम्हाला
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी पच्चीस तोला.
नाही नाही
हा, मग आता तुला भेटलाय पुढच्या वर्षी दाजीला.
सरक.
हॉटेलमध्ये नाही, इथंच कापायचं.
आता याचा बर्थडे आज, यासाठी केक आणलाय. Happy birthday to you.
वेगळ्याच लेवलला असते राव खरंच.
खुश झालते एकदम.
अरे तिला चारा कोणी.
ओ ओ ओ हे बघ हे बघ.
बाहेर जा, बाहेर बाहेर.
हे बघ की.
बाहेर बाहेर जा.
हे बघ, हे बघ, कंबर हलवायला लागली.
बाहेर जा, बाहेर जा, बाहेर.
तर यांची मस्ती तर चालूच आहे, तुम्ही बघताय. अवनी तर खूप आता इथं नाचायलाच लागली. याच्या आधी बघितलं असेल तुम्ही, <laughs> नाचा बिचायला लागली, खूप खुश झाली ती. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. <clears throat> होप तुम्हाला ब्लॉग पण आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. कसं वाटलं जेवण तुम्हाला? पोट भरला का नाही तुझं? काय काय खाल्लं तू? वरण भात खाल्ला का? नाही घेत बाई, एवढे काय शायनिंग मारायला लागली. हा दे पोज, फोटो काढायचा टायमिंग झाला आता यांचा. तर चलो गाईज बाय. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता यांचे फोटो चालत राहतील. बाय.